संजय मेनकाबाईला भेटावयास जात असताना मोतीवाल्यांचा इतिहास आठवत होता. श्रीमंत मोतीवाले यांनी निरनिराळ्या व्यापारात खूप संपत्ती मिळवली होती आणि ते दानशूरही होते. त्यांनी एक मोठे हॉस्पिटल बांधले होते. त्यांच्या नावाचे एक हायस्कूल होते आणि त्यांनी त्यांच्या नावाचा एक मोठा हॉलही बांधला होता. मोतीवाले हे वयाच्या छप्पन्नाव्या वर्षापर्यंत अविवाहित होते. नंतर त्यांनी त्यांच्या भागीदाराच्या मुलीबरोबर अचानक लग्न केले होते. ती त्यांच्यापेक्षा तीस वर्षांनी लहान होती आणि तिच्यापासून त्यांना चार मुले झाली होती. तीन मुलगे व एक मुलगी. मोतीवाले ब्याऐंशीव्या वर्षी मरण पावले आणि त्यावेळी सर्व मुंबई हळहळली होती. त्यांच्या मृत्यूने आपले स्वतःचेच नुकसान झाले असे मुंबईतील प्रत्येक नागरिकाला वाटले. आता मोतीवाल्यांचा मोठा मुलगा तिशीच्या घरात होता. त्याने बारा वर्षांपूर्वी एका गायिकेबरोबर लग्न केले होते. लग्नापूर्वी ती पद्या या नावाने प्रसिद्ध होती. त्याशिवाय तिच्या कुलशिलाबद्दल कुणालाच माहिती नव्हती. पण आता ती प्रभाकर मोतीवाल्यांची पत्नी बनल्यानंतर तिच्या पूर्वेतिहासाला काहीच महत्त्व नव्हते. आता ती मेनका मोतीवाले या नावाने ओळखली जात होती. तिची भेट होण्यापूर्वी संजयला अनेक चौकी, पहारे ओलांडावे लागले होते. मोतीवाल्यांचा मलबार हिलवरील बंगला हे एक शहरातील मोठे आकर्षण होते. त्या बंगल्यातील एका सुसज्ज दिवाणखान्यात तिने संजयची भेट घेतली. "तुम्ही खाजगी डिटेक्टिव्ह आहात? " तिने विचारले. "होय बाईसाहेब," तो म्हणाला. "तुम्ही माझ्याकडे कशासाठी आला आहात? " "तुम्हाला अरुणा नावाच्या एका गोवेकरी मुलीबद्दल काही माहिती आहे काय? " संजयने विचारले. "अरुणा? त्या महाडिकची मुलगी? तिचे काय झाले? " तिने विचारले. ती आत्ता अगदी कंटाळलेली दिसत होती. "मेनकाबाई, ती मुलगी नाहीशी झाली आहे. तिच्या वडिलांना अतिशय चिंता वाटत आहे आणि त्यांनीच तिचा शोध करण्याची कामगिरी माझ्यावर सोपवली आहे. " "पण मी त्याबद्दल काय करणार? " तिने विचारले. "ती माझ्याकडे फार दिवस नव्हती. ती सुंदर होती आणि तिला हे घर आवडले असेही दिसले. एके दिवशी ती नाहीशी झाली. तिने तुमच्याकडे नोकरी कशी मिळवली? " "मी त्यावेळी एका नव्या मुलीच्या शोधात होते. आणि जरा थांबा, आत्ता आठवले. तिला माझ्याकडे हरिभाऊ मालाडकरांनी आणले होते. तो नेहमी अनेक प्रकारच्या तरुणींबरोबर वावरत असतो. तो भलताच उद्योगी माणूस दिसतो. मला तो भेटू शकेल का? " "मला ते माहीत नाही," ती म्हणाली. "तो सारखा फिरत असतो. तो कुठे भेटेल हे सांगणे कठीण आहे. " "ठीक आहे. पण जेव्हा ती येथे काम करीत होती तेही तिचे कोणी खास मित्र तुमच्या दृष्टीस पडले होते का? " "मी कशाला लक्ष देणार?
ती खांदे उडवीत म्हणाली. तिला संबंध गुरुवारचा दिवस सुट्टी असे आणि रविवारीही फारसे काम नसे. त्याशिवाय कोणत्याही संध्याकाळी तिला फिरायला जाण्याची मोकळीक होती. ती कुठे जात होती आणि काय करीत होती हे मी तिला कधी विचारले नाही. असे. ती नाहीशी झाली त्या दिवशी काय घडले? काय घडणार? ती निघून गेली. ते खरे, पण तिने जाताना आपले सामानसुमान बरोबर नेले असेल ना? की ती पहाटेच कुणी उठण्यापूर्वीच पसार झाली? होय, तसेच घडले, ती म्हणाली. आदल्या रात्री तिने मला नेहमीप्रमाणे मदत केली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती नाहीशी झाली होती. पण ती त्याच रात्री गेली असली तर? संजयने विचारले. गेली असेल, त्यामुळे काही फरक पडणार आहे काय? फरक पडू शकेल, संजय म्हणाला. बाईसाहेब, सुरुवातीला जेव्हा आपण बोलू लागतो तेव्हा तुम्हाला त्या मुलीबद्दल आणखीही कुणी विचारले होते असे तुमच्या बोलण्यावरून दिसले होते. तुम्हाला कुणी विचारले होते? तिने उसासा सोडला आणि ती म्हणाली, मला त्या मलाडकराने विचारले होते. अरुणा नाहीशी झाल्यानंतर एक दोन दिवसांनी त्याने फोनवरून चौकशी केली होती. त्यानंतर येथे थांबण्यात काही अर्थ नाही असे संजयला वाटले व त्याने तिचा निरोप घेतला. त्याने मलाडकराला शोधून काढण्याचे ठरवले होते. तो आपल्या ऑफिसात पोचला आणि त्याने टेलिफोन डिरेक्टरी उघडली. एकंदर सहा मलाडकरांची नावे डायरेक्टरीत होती. त्याने पहिल्याच मलाडकराचा नंबर फिरवला आणि आपणाला हवा असलेला माणूस सापडला असे त्याला वाटले. होय, मीच मालाडकर. आपण कोण? माझे नाव संजय. मला हरिभाऊ मालाडकर हवे होते. माझे काम फार महत्त्वाचे आहे. तुम्ही बिल कलेक्टर किंवा तसेच कुणी आहात का? त्याने विचारले. मी बिल कलेक्टर नाही, पण तसाच काहीतरी आहे खरा, संजय म्हणाला. तो माणूस हसला. तर मग तुम्ही कमनशिबी आहात, तो म्हणाला. त्याच त्याचे दिवाळे वाजले आहे. त्याचे नेहमीच दिवाळे वाजलेले असते. तर मग तुम्ही त्यांना ओळखता? संजयने विचारले. त्याला ओळखतो? अहो, मी त्याला चांगला ओळखतो, कारण तो माझा भाऊ आहे. फरक इतकाच की मी नेहमी काही काही काम करीत असतो व तो नेहमीच रिकामटेकडा असतो. तुमचे ते भाऊ कुठे भेटतील ते मला सांगाल काय? तो सारखा फिरत असतो. त्याचा पत्ता सांगणे अशक्य आहे. अहो, मीच त्याला दोन तीन आठवड्यांत पाहिलेला नाही. शेवटच्या खेपेला मी जेव्हा त्याला पाहिला तेव्हा तो ताडदेव ब्लॉकमध्ये होता. संजयला त्या मोकळीस आलेल्या इमारतीची माहिती होती. तो म्हणाला, या माहितीबद्दल मी तुमचा फार आभारी आहे. आभार मानण्याचे काही कारण नाही. पण जर तुम्हाला तो भेटला तर त्याला सांगा. त्याने आपले बोलणे अर्धवट सोडले. तेव्हा संजयनेच विचारले, त्यांना काय सांगू? काही नाही. त्याला काही महत्त्व नाही, तो म्हणाला. त्याने आपले बोलणे बंद केले.
हरिभाऊबद्दल त्या भावाजा विशेष आस्था नव्हती असे त्या संभाषणावरून दिसले होते. संजय लागलीच ऑफिसातून बाहेर पडून ताडदेव ब्लॉक नावाने ओळखल्या जाणाऱ्या इमारतीकडे गेला. त्याने तिथल्या वृद्ध पहारेकऱ्याकडे हरिभाऊ मालाडकरची चौकशी केली. म्हातारा माहिती देण्यास नाखूष दिसला. पण संजयने दहा रुपयांची नोट हातात ठेवताच म्हाताऱ्याने पहिल्या मजल्यावरील उजव्या बाजूच्या पहिल्याच खोलीत हरिभाऊ मालाडकर सापडेल असे सांगितले. त्यामुळे संजयला अतिशय आनंद झाला. वरच्या मजल्यावरील त्या खोलीच्या दाराजवळ संजय थांबला तेव्हा त्याला आत रेडिओचा आवाज ऐकू आला. त्याने दार ठोठावले व आतून आवाज येताच ते उघडले. तिथल्या खिडकीजवळ एका आरामखुर्चीवर एक धिप्पाड माणूस बसला होता. त्याचा चेहरा सुस्वभावी होता. त्याचे केस कुरळे होते आणि त्याने रेशमी पेहराव धारण केला होता. त्याच्या जवळच्या टेबलावर एक छोटा ट्रॅन्झिस्टर होता. मेनकाबाई मोतीवाले यांचे मित्र हरिभाऊ मालाडकर ते आपणच काय? ती मला मित्र म्हणते खरी, तो हसून म्हणाला. मालाडकर? मी मेनकाबाईंसंबंधी येथे आलो नाही, संजय म्हणाला. मी तुम्हाला एक दोन प्रश्न विचारणार आहे व नंतर निघून जाणार आहे. माझे नाव आहे संजय आणि एका नाहीशा झालेल्या मुलीचा मी शोध करीत आहे. मेनका नाहीशी झाली आहे असे जर तुम्हाला सांगायचे असेल तर तुम्ही पहिल्या नंबरचे खोटारडे आहात असे मी म्हणेन, तो म्हणाला. मी मेनकाबाईंना प्रथम भेटलो. तुम्ही मला मदत करू शकाल असे त्यांना वाटले म्हणून मी तुम्हाला तुमच्याकडे आलो. ज्या मुलीचा मी शोध करीत आहे तिचे नाव आहे अरुणा महाडिक. हरिभाऊच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसले. तो म्हणाला, ती पोरगी, तिचे काय झाले? मी तेच तर शोधून काढण्याचा प्रयत्न करीत आहे. तुम्ही तुमचे नाव संजय म्हणालात ना? मी तुमचे नाव कुठेतरी ऐकले आहे, तो म्हणाला. मी एक खाजगी डिटेक्टिव्ह आहे, संजय म्हणाला. तुम्हीच अरुणाला नोकरी मिळवून दिलीत असे मला मेनकाबाई म्हणाल्या. तुमची आणि तिची ओळख कशी झाली ते मला सांगाल काय? ते मी कसे सांगणार? अहो, रोजच मला चार दोन पोरी भेटतात. अरुणाही त्यातलीच एक मुलगी होती. म्हणजे तुम्हाला अरुणा महाडिक कुठे भेटली हे सांगता येणार नाही असेच ना? मला काही आठवत नाही, तो म्हणाला. हे पहा, सुमारे एका महिन्यापूर्वी तुम्ही मेनकाबाईंना फोन करून अरुणासंबंधी चौकशी केली होतीत हे तुम्हाला आठवते काय? त्याने कपाळावर आठ्या चढवल्या. नंतर तो म्हणाला, एका महिन्या एका महिन्यापूर्वी? होय, आठवले. मी मेनकेला फोन केला होता. मला तिच्याशी इतर कशाबद्दल तरी बोलायचे होते. तिने मला जेव्हा अरुणा नाहीशी झाली असे सांगितले तेव्हा मी काय घडले ते विचारले इतकेच.
आणि त्यानंतर तुम्ही तिला पाहिले नाही? नाही. ती तेथे कामाला असताना मी एकदोन वेळा तेथे गेलो होतो व त्यावेळी तिची खुशाली विचारली होती. जर ती मुलगी काही संकटात सापडली असेल तर तिला मदत करण्याची माझी तयारी आहे. त्याची आणखी बोलण्याची इच्छा दिसली नव्हती. संजय विचार करीत त्या इमारतीतून बाहेर पडला. त्याला प्रवेशद्वाराजवळ तो म्हातारा दिसला नाही. तो आपल्या मोटारीत बसला व त्याने ती सुरू केली. पण ती बाजूच्या गल्लीत नेऊन उभी केली व तोंडासमोर वर्तमानपत्र धरून तो तिथल्या कोपऱ्यावर उभा राहिला. तेथून त्याला त्या इमारतीचे प्रवेशद्वार दिसत होते. पाचच मिनिटांनी हरिभाऊ मालाडकर बाहेर पडला. तो झपाट्याने चालत समोरच्याच उपहारगृहात गेला. तो काही वेळ तेथे थांबला होता. तो कुणाचीतरी वाट पाहात असावा असे दिसले. संजयने त्वरेने आपली मोटार त्या गल्लीतून बाहेर काढून उपहारगृहाजवळ उभी केली व तो तिथल्या खिडकीतून अतिशय सावधगिरीने हरिभाऊकडे पाहू लागला. थोड्याच वेळात एक बुटका लठ्ठ आणि हसतमुख चेहऱ्याचा माणूस त्या उपहारगृहात शिरला व सरळ हरिभाऊकडे गेला. आपण बाहेर पडल्यानंतर हरिभाऊने त्या माणसाला फोन करून तेथे भेटावयास बोलावले असावे असा संजयचा तर्क होता. त्या दोघांचे काही वेळ बोलणे झाले. नंतर हरिभाऊ त्या उपहारगृहातून बाहेर पडला व सरळ आपल्या राहत्या ठिकाणाकडे निघून गेला. तो लठ्ठ माणूस काही पेय घेतल्यानंतर पाच मिनिटांनी बाहेर आला आणि त्याने एक टॅक्सी थांबवली. संजयने लागलीच त्या टॅक्सीचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. ती टॅक्सी चर्चगेट स्टेशनजवळच्या एका आठ मजली इमारतीसमोर उभी राहिली. तो लठ्ठ माणूस टॅक्सी ड्रायव्हरला भाड्याचे पैसे देत असताना संजयने आपली मोटार एका बाजूला उभी केली होती व तोही त्या इमारतीजवळ पोहोचला होता. तो माणूस त्या इमारतीत शिरला व अदृश्य झाला. संजय त्या इमारतीत शिरला तेव्हा त्याला तेथे दोन लिफ्ट आहेत असे दिसले. संजयने लिफ्टजवळ जाऊन पाहिले. एक लिफ्ट खाली थांबली होती व दुसरी सहाव्या मजल्यावर जात होती असे लिफ्टच्या बाहेरील नंबरावर होते. ती लिफ्ट त्याच मजल्यावर थांबली अशी खात्री होताच संजय दुसऱ्या लिफ्टमध्ये शिरला व तोही सहाव्या मजल्यावर गेला. सुदैवाने ती दुसरी लिफ्ट अद्याप त्याच मजल्यावर थांबली होती. संजयने त्या लिफ्टमनला गाठले व विचारले, तू आत्ताच एका माणसाला या मजल्यावर घेऊन आलास, तो कोणत्या ऑफिसात गेला? कोणता माणूस? कपाळावर आट्या चढवून त्या लिफ्टमनने बेदरकारीने विचारले. संजयने पाच रुपयांची नोट त्या लिफ्टमनच्या हाती ठेवली व म्हणाला, आत्ताच तू एका बुटक्या, लठ्ठ आणि आनंदी चेहऱ्याच्या माणसाला येथे घेऊन आलास. तो या मजल्यावरील कोणत्या कंपनीत गेला आहे? तो लिफ्टमन म्हणाला, तो आमच्या इमारतीतील माणूस नाही, मात्र तो येथे वारंवार येत असतो.
कुणाकडे येत असतो? संजयने विचारले. त्या लिफ्टमनने पाचाची नोट खिशात घालीत उजवीकडे बोट दाखविले व तो म्हणाला, त्या प्रवासी एजन्सीमध्ये चौकशी करा. तिथली एखादी तरी पोर तुम्हाला हवी असलेली माहिती देईल. त्या एजन्सीत फार सुंदर पोरी काम करतात आणि मला वाटते त्यातील एखादीला भेटायला तो जाड्या येत असणार. संजय त्या एजन्सीचे दार उघडून आत गेला. ऑफिसची सजावट प्रेक्षणीय होती आणि तेथे खरोखरच दोन अतिशय सुंदर तरुणी एका टेबलाजवळ बसल्या होत्या. नमस्ते, त्यातील एक हसून म्हणाली. आपणाला संबंध हिंदुस्थानच्या प्रवासाला जायचे आहे की काश्मीरला? आमच्या दोन सफरी निघणार आहेत. तुम्ही एकटेच जाणार की आणखी कुणी आहे? मला तुमच्या मालकाला भेटायचे आहे, संजय म्हणाला. पोलिसांचे काम आहे. त्या तरुणीच्या चेहऱ्यावरील हास्य नाहीसे झाले व संजयबरोबर बोलणारी तरुणी म्हणाली, आमचे मालक ऑफिसात आहेत की नाहीत हे माहीत नाही. ते ऑफिसातच आहेत, संजय म्हणाला. त्यांना भेटायला मी तेथे आलो आहे. माझे नाव संजय. बोलणारीने जोडीदाराकडे पाहिले. तिने मान डोलावली आणि ती आतल्या खोलीत गेली. एका मिनिटानंतर ती परत आली आणि म्हणाली, मालक तुम्हाला भेटायला आले आहेत. संजय त्या मधल्या दाराकडे गेला. त्याने दारावरील चिमणाजीराव हराळकर या नावाची पेटी पाहिली व नंतर तो आत गेला. हराळकरांनी हास्यमुद्रा धारण करून पाहिले आणि तो म्हणाला, आपण संजय संजयराव ना? मी पोलिसांना कोणती मदत केली पाहिजे ते मला कसे समजणार? संजय म्हणाला, मी काही पोलीस नाही. हराळकरांचा गोंधळ उडालेला दिसला. तो म्हणाला, मला तर माझ्या त्या मुलीने अगदी स्पष्ट सांगितले. माझी बोलण्यात थोडी चूक झाली असणार. संजय म्हणाला, अरुणा महाडिक कुठे आहे ते मला सांगा आणि हे पहा, माझा वेळ फुकट घालवू नका. ती कुठे आहे? हराळकरांनी संजयच्या नजरेला नजर भिडवली व तो म्हणाला, तुम्ही काय बोलत आहात हे मला समजत नाही. कृपा करून येथून निघून जा, नाहीतर मला पहारेकऱ्याला बोलवावे लागेल. मी कोण आहे हे तुम्हाला माझे कार्ड सांगेल. संजय त्याच्या पुढ्यात कार्ड टाकीत म्हणाला, मला अरुणा महाडिक हवी आहे. मी अद्याप पोलिसांकडे गेलो नाही, पण उद्या सकाळी मी पोलिसांकडे गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही विलक्षण गृहस्थ आहात, हराळकर म्हणाला. या ऑफिसात तुम्ही खोट्या बहाण्याने शिरता व भरमसाठ बोलू लागता. तुम्हाला काय हवे हे अद्याप मला समजले नाही. ठीक आहे, मी उद्या सकाळी ठरवल्याप्रमाणे पोलिसांना भेटतो. कदाचित हे काम माझ्यापेक्षाही ते चांगल्या प्रकारे करतील. आणि संजय त्या माणसाकडे न पाहता त्या खोलीतून बाहेर पडला. बाहेरच्या खोलीतील दोघीही तरुणींनी त्याच्याकडे पाहून हसण्याचा प्रयत्न केला होता. त्या लिफ्टमननेही त्याला पाहून दुसरीकडे तोंड फिरवले. चला तर स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अंतर.